नमस्कार. सांगलीमधील सांगली शिक्षण संस्थेच्या बापट बाल शिक्षण मंदिरात एक अनोखा उपक्रम राबवला जातोय आणि तो दरवर्षी अनेक कित्येक वर्षांपासून राबवला जातोय. तो म्हणजे दिवाळीची सुट्टी लागण्याच्या आदल्या दिवशी या मुलं सामायिक परीक्षा देऊन बाहेर पडत असतात, दिवाळीची सुट्टी लागत असते आणि तो परीक्षा आणि दिवाळीची सुट्टी याच्यामधला जो दिवस आहे त्या दिवशी संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना आपण पाहू शकता पाठीमागं जे किल्ल्यावर ठेवणारे जे मावळे असतात, मातीचे मावळे, ते या विद्यार्थ्यांना संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना पुरवले जातात, संस्थेतर्फे पुरवले जातात आणि ते मावळे रंगवण्याचं काम या विद्यार्थ्यांकडून करून घेतलं जातं आणि ते मावळे रंगवलेले मावळे पुन्हा त्या विद्यार्थ्यांना घरी दिले जात आहेत. अशा तऱ्हेचा एक चांगला उपक्रम या बापट बाल शिक्षण मंदिरामध्ये दरवर्षी होतोय आणि खरं तर चांगला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी एक शिक्षण संस्था म्हणून या संस्थेकडे पाहिलं जातंय आणि अशा तऱ्हेचा चांगला उपक्रम जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्या हातून अशा तऱ्हेचं जे दिवाळीच्या सुट्टीमध्ये जो किल्ला असतो ते किल्ला बनवतात आणि या किल्ल्यावरचं प्रमुख आकर्षण असणारे हे मावळे आहेत आणि हे मावळे रंगवण्याचं स्वतःच्या किल्ल्यावर ठेवणारे जे मावळे आहेत ते स्वतःच्याच हाताने रंगवण्याचं काम या निमित्तानं या उपक्रमाच्या माध्यमातून होतंय. आपल्याबरोबर या बापट बाल शिक्षण मंदिराचे मुख्याध्यापक आहेत, काही शिक्षक आहेत, त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया याबाबत काय आहेत, कशा तऱ्हेनं हा उपक्रम दरवर्षी राबवला जातोय या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, कशा तऱ्हेनं हा उपक्रम राबवला जातो आणि या पाठीमागचा नेमका उद्देश काय असतो?
नमस्कार. बापट बाल शाळेच्या अमृत महोत्सव 2005 साली संपन्न झाला. त्या वर्षी मावळे रंगवणे हा उपक्रम आम्ही घेतलेला होता. मुलांच्याकडून प्लास्टर ऑफ पॅरिसचे मावळे विद्यार्थ्यांना 5 मावळे देतो आणि ते विद्यार्थ्यांनी स्वतः रंगवावेत आणि ते किल्ल्यावर आपल्या ठेवावेत हा उद्देश त्याच्या मागे होता. आणि मावळे रंगवण्याचा एक आनंद वेगळा असतो. पहिली दुसरीच्या मुलांच्याकडून कागदी मावळे आणि तिसरी चौथीच्या मुलांच्याकडून प्लास्टर ऑफ पॅरिसचे मावळे आज रंगवून घेतलेले आहेत. विद्यार्थी अतिशय आनंदाने मावळे रंगवत आहेत. जवळजवळ 20-22 वर्ष हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये चालू आहे. या शाळेतल्या सर्व शिक्षकांचे याला सहकार्य लाभत आहे.
काय सांगाल मॅडम, कशा तऱ्हेचा उपक्रम आहे, काय वाटतं?
शाळेमध्ये अनेक प्रकारचे नाविन्यपूर्ण असे उपक्रम असतात. मुलांच्या दृष्टीनं दिवाळीच्या सुट्टीमध्ये म्हटलं तर किल्ल्याचं आकर्षण हे खूप असतं आणि किल्ल्यावर जे मावळे असतात आणि हे मावळे स्वतःच्या हातानं रंगवणं हे जे कौशल्य आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि याचा आनंद तयार मावळ्यांपेक्षा हा नक्कीच चांगला असतो. कारण कसं आहे, मावळे रंगवणे याच्यामध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे की जी आजच्या लाईफमध्ये आवश्यक आहे. स्वतः एखादी गोष्ट करणं, हातून जाणं, म्हणजे जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये आता मोबाईलचा विचार करता प्रत्येक मूल हे मोबाईलमध्ये अडकलेलं आहे, पण ही मोबाईलमधून बाहेर येऊन ही एकाग्रता मुलांच्यामध्ये निर्माण होणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आमचा हा शाळेचा उपक्रम नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. Thank you.
आणखी काही शिक्षक आपल्याबरोबर आहेत, काय सांगाल तुमचे विद्यार्थी?
नमस्कार. आता आपण या उपक्रमाबद्दल माहिती घेतलेलीच आहे.
स्वनिर्मितीचा आनंद या विद्यार्थ्यांना खूप चांगला या पद्धतीने मिळत आहे. असे बरेच उपक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केले जातात. सुगंधी उटणे आपण विद्यार्थ्यांकडून तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं एकूण 350 विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी झाले आहेत आणि स्वनिर्मितीचा आनंद खरोखर विद्यार्थ्यांना चांगला मिळतो आणि पालकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे.
काय सांगाल, उपक्रम चांगला आहे, अनेक विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता खूप चांगला उपक्रम जाणवतोय. काय म्हणाल?
विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमचा आनंद आहे. एकतर त्या विद्यार्थ्यांना इतिहासामध्ये शिवरायांचा सगळा इतिहास आहे, त्यांचे मावळे, तानाजी, बाजीप्रभू हे सगळे मावळे ते ऐकतात, पण प्रत्यक्ष त्यांच्यासारखं रंगवण्याचा आनंद त्या मुलांना मिळतो. आणि या विद्यार्थ्यांचं विशेष म्हणजे ते येताना मावळा कसा रंगवायला पाहिजे येताना ते बघून आलेले आहेत आणि त्याप्रमाणे मनामध्ये त्यांनी कल्पना तयार करून आज स्वतःच्या कल्पनेने त्यांनी आज मावळा तयार केला आहे. बाजारातील तयार किल्ले आणि तयार गोष्टी घेण्यापेक्षा आम्ही स्वतः जाऊन करणार अशी भावना मनामध्ये घेऊन त्या सगळेजण दिवाळीच्या सुट्टीला चाललेले आहेत. आमच्या शाळेकडून त्यांच्या या सगळ्या कलाकृतींना, त्यांच्या आनंदात आमच्या सगळ्यांकडून शुभेच्छा.
नक्कीच चांगला एक स्तुत्य उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून होतोय. आपल्याबरोबर या शाळेचे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर खूप लहान लहान विद्यार्थी आहेत. काय नाव तुझं, कितवीत शिकतेस आणि हा जो मावळे रंगवण्याचा जो उपक्रम आहे कसा वाटतोय काय?
मावळे रंगवण्याचा जो उपक्रम आहे तो खूप छान आहे. सगळ्या मुलांना खूप आवडतो आणि मी स्वरा अभिजित मेंगुले. डॉक्टर बापटबाल शाळा ही खूप चांगली आहे. इथे खूप काही उपक्रम घडतात, म्हणजे जसं की सर म्हणाले उठणे, सुगंधी उठणे, मावळे रंगवणे. खूप छान वाटते आम्हाला रंगवताना.
आज कुठले कुठले मावळे रंगवलेस तू?
आज 5 मावळे दिले होते. एक भालवाला होता, 5 मावळे होते, त्यातले खूप छान रंगवलं आम्ही.
तुझं नाव काय, कितवीला आहेस आणि कसं वाटतंय मावळे रंगवताना?
माझं नाव ऋतुपर्णा रघुवीर रामदास, इयत्ता चौथी तुकडी अ. आमच्या शाळेत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम असतात, म्हणजे मावळे रंगवतात वगैरे. आणि आमचे सर मोहन जोशी सर खूप काही पोवाडे वगैरे रचून वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये शाळा उतरवत असतात आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये शाळा गेली की नंबर घेतल्याशिवाय माघारी येतच नाही. आणि मावळे रंगवण्यामध्ये हा जो आनंद मिळतो त्यामध्ये शिवरायांची स्फूर्ती, शिवरायांचे मावळे कसे होते ते आपल्याला शिकायला मिळतं. प्रत्येक मावळ्याचं असं वैशिष्ट्य वेगवेगळं होतं आणि मूर्तींची उंची वगैरे म्हणजे सगळं छान होतं. एकाच्या हातात तलवार, ढाल, भाला असे प्रत्येक काही काही असे हे होते.
आणखी काही मुले आहेत, खूप छान बोलते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे आणि त्या इतिहासाच्या जोरावरच आजचा महाराष्ट्र उभा आहे, ताठ मानेने उभा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणखी काही विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत.
मित्रा, काय सांगशील, कितवीत आहेस, तुझं नाव काय आणि आजचा जो उपक्रम आहे तो कसा वाटतो तुला?
सर, माझं नाव अर्णव आशिष पाटील आहे. आज मी चौथी तुकडी क मध्ये शिकत आहे. मला मावळे रंगवताना एक माझ्या अंगातली कला दिसून आली. आमच्या शाळेतील मुली व मुली हे सर्वजण जास्त भाग घेतलेले आहे. विकत घेतलेले मावळ्यापेक्षा आपण रंगवलेले मावळे किल्ल्यावर ठेवण्याचा आनंदच वेगळा असतो. धन्यवाद.
काय सांग मित्रा, तुझं सांग.
माझं नाव केदार अमर जाधव, इयत्ता चौथी अ. मावळे रंगवताना माझ्या अंगात एक कला आली, दिसून आली. हे मावळे आम्ही आमच्या घरात केलेल्या किल्ल्यावर लावणार आहे. मुख्याध्यापक सर आमच्या बापटबाल शाळेमध्ये अनेक उपक्रम घेतले आहेत.
काय
मला खूप छान वाटते. सर खूप छान छान उपक्रम देतात. सुगंधी उटणे व ते आम्हाला घरी न्यायला सांगतात. मावळे खूप छान छान होते, आम्हाला रंगवताना खूप मजा येते.
नक्कीच या निमित्तानं लहान लहान विद्यार्थ्यांनी हा इतिहास खर तर जगण्याचं काम केलेलं आहे आणि या शाळेनं तो इतिहास ज्वलंत करण्याचं काम या मावळ्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. लहान लहान मुलांच्या मध्ये इतिहास जागा राहिला पाहिजे, कारण असं म्हटलं जातं की जो देश इतिहास वाचत नाही तो इतिहासात कधीच वाचू शकत नाही. हा देश आपल्याला जर इतिहासात वाचायचा असेल तर अशा तऱ्हेचे नवीन नवीन उपक्रम लहान लहान मुलांच्या हातून घेणं गरजेचं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.